हा तुमचा आहे मस्त आहे बॉन्ड, आम्हाला आहे का नाही काय? तर आपल्याला गाडीचा स्पॉन्सर बाय म्हणजे आपला बंधू मोठा भाऊ सुमित भाऊ मालुसुर्वे यांनी.
चलो, काय विषय नाही. चिल्लर पार्टी, हात करा असा, हात करा असा. अरे, एवढं प्रेम तुमचं माझ्यावरती बाळांनो, कसं रे हा?
जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आपल्या टीम नील शांत या यूट्यूब चॅनलवरचा शूटचा सेकंड दिवस म्हणजे दुसरा दिवस आहे मित्रांनो. तर आज आपण फटाफट जाणार, फटाफट विषय करणार, विषय खोल पृथ्वी गोल. आणि आज आपल्या शूटमध्ये आपण गाडी जी यूज करणार आहे, वीज नाही, यूज जी करणार आहे, तर आपल्याला गाडीचा स्पॉन्सर बाय म्हणजे आपला बंधू मोठा भाऊ सुमित भाऊ मालुसुर्वे यांनी खूप सपोर्ट केला आपल्याला गाडीसाठी. सपोर्ट म्हणजे आपला भाऊ येतो, त्यांनी दिली आपल्याला गाडी. भाऊ म्हणलं, एक फोन केला, भाऊ म्हणलं गाडी पाहिजे शूटिंगसाठी. नाही, हा प्रकार नाही, जा बाळा घेऊन, हाच विषय असतो. आणि फुकट मोकार वाय करायचा विषय नाही मित्रांनो, मनापासून प्रेम आहे त्यामुळे दिली आहे. त्यामुळे काय चांगले माणसं कमवा, चांगलंच भेटेल आयुष्यात. चला भेटू पुढं सेटवरती. मित्रांनो फायनली आता आपण लोकेशनवरती आलो आहे. ए पटापट गाडीचं सामान काढून घ्या लवकर, फास्ट. पाहिला फडका मार गाडीवरती, फडका फडका काय नाही, मस्करी करतोय. साक्षी गाडीवरती पाणी मार बाळा, व्यवस्थित धुवून घे सगळं. तर मित्रांनो पाहू शकता हे आहे आपलं भाऊजोन मधलं लोकेशन. ए पोरांनो इकडे लगेच तुम्हाला कोणी यायला लावलं होतं इकडे? ते लगेच आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता मुलं माझ्या मागं. थोड्या वेळाने चालू होणार शूटिंग, तर मुलं माझ्या मागं आलेत इकडे. अरे शाळेत चालला होय तुम्ही? शूटिंगला आला? शूटिंगला आला तुम्ही? अरे देवा, मला वाटतं शूटिंग इथं पैशाचं ना, ते काय हिरोईन आली जॅकलिन फर्नांडिस दिसली का? मग जा तिला भेट जा. होय, हाय हाय हॅलो करा जा मॅडमला, जा खरंच कर, हाय करा जॅकलिनला, जावा भेटा, जावा जॅकलिनला भेटून या. ए भेट, ए भेटू दे पोरांना, जा. अरे जा की हात मिळव, जा मॅडमला मिळव, जा मिळव, जा मिळव लवकर. हाय कर की पोरांना हॅलो. त्यांना पण भेट सर, त्या हिरो आहेत होय, साहिल सर हिरो आहेत, भेट त्यांना. हॅलो हॅलो हाय. तुला नाही पाशा, तू कॅमेरामॅन आहे का बाळा? हा कामाला इथं मला मला भेटा. अरे नको नको, अरे एवढी फॅन फॉलोइंग नको. अरे अरे भेटू नंतर या. पोरांना माझ्यावर लय प्रेम आहे मित्रांनो, काय करू मी, पोरात इथं आलेत. चलो काय विषय नाही, चिल्लर पार्टी, हात करा असा, हात करा असा, हात दाखव. अरे एवढं प्रेम तुमचं माझ्यावरती बाळांनो, कसं रे? हा दे बाळा, तुला इथं देऊ का?
चले. अरे त्यांना नाव दे रे चॅनलचं.
काय
नाव पाहिजे आता.
आणि इकडे.
अरे मला वाटलं ऑटोग्राफ द्यायचे.
चॅनलचं नाव पाहिजे तुला? मग माझी सही नव्हती पाहिजे, सही पण पाहिजे होती ना. हा हा म्हणतोय बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा पाचशा जळकोटा माझ्या जळतोय हा, माहितीये काय? हे कॅमेरामॅन आहे माझा, हा कॅमेरामॅन आहे माझा. तू इकडे बघ, हे इकडे दाखव, काळू बघ कसं दिसतो आपल्या ह्याच्यामध्ये दाखव. वा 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 वा, काळू काळू गोरा दिसतोय रे, क्या ग्रेट आहे. इकडे बघ, हास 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 काळू हास.
हे बघ. ए भाऊ, बघायचं हा नक्की.
टीम नील शांत आपल्या युट्यूबचं चॅनलचं नाव आहे, त्याच्यावर तुमचा भावाचा व्हिडिओ येणार आहे भाऊचा.
पेन पेन ठेवलाय त्याच्यात. ए इकडे बस झालं का?
Thank you दादा.
हा जाऊ का?
बस बस आता चला.
बघ कसं आहे, <laughs> झापक झोपक झापक झोपक आहे ना.
घरी जातो ना बघू.
वा घरात बघा भाऊ, सही दिली, सही पुसू नको आता माझी. हा सही दाखव कॅमेऱ्यामध्ये कशी दिली सही दाखव.
झालं का? बोलू का आता?
हा ओके,
चल ना. ए बस कर, चल. हा ओके.
कुठं आहे मला सोडवते अरे मी सांगतो ना तुम्हाला.
हा ठीक आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आत्ता चालू आहे आपल्या डेमोची प्रॅक्टिस. साहिल, ए माकडा तोंड नको करू, साहिलला तोंड कोण रे? साक्षी कुठे रे? साक्षी तुझं गोर थोबाड दाखव.
सर कुठे आहे तुम्ही आता? अच्छा अच्छा, मिळालं ना लोकेशन?
दिसले दिसले, प्रॅक्टिस करते ना, काय करणार प्रॅक्टिस म्हणतो. सरांना लोकेशन भेटत नाही, पण भेटले सरांना लोकेशन, सर येतात आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, या सर या.
मग आपण then will shoot नाव ना, then will Then will नाही, then shoot now, then will कुठं आला हा मध्येच.
okay sir, या या. LMD चौकातून घेतल्यावर म्हटल्यावर इथून येतील ना ते?
मित्रांनो फायनली आपले जे साक्षीचे वडील जे आहेत ते आलेले आहेत शूटमधले. सो या इकडे आणि बॅग ठेवून द्या. नाही काय गरज नाही आहे, हिरो वाटताय तुम्ही एकदम सुंदर असे. कमा.
हो अच्छा, असं आहे.
अरे डबल आहे काय?
हा चालेल चालेल.
डबल लेअर घेतले काकांनी, डबल लेअरचा चष्मा, डबल लेअरचा ठेसमा. चलो गाईज आता करूया सुरुवात फटाफट.
हा
मित्रांनो आता आपण आलो आहे आपल्या सेकंड लोकेशनवरती. आता सेकंड लोकेशनला थोडंसं शूट चालू आहे. घेऊया आनंद, पाहूया आनंद आणि आनंदच आनंद आहे.
कैसे हो सकता है किसी और की जिंदगी खराब कर कर किसी और की जिंदगी इंसान इतना घटिया कैसे हो सकता है?
ऍक्ट चालू आहे इथं, विषय त्याची आई आहे, प्रशांतची आई आहे शूटमध्ये फक्त, बाकी मैत्रीण होती माझी, आपली सगळ्यांची आयशा.
बस पल भर के संतोष के लिए किसी और की जिंदगी कैसे खराब कर सकता है? क्या पूरा जिंदगी उसको पछताएगा किसी की जिंदगी बदतर
चलो देखते आगे. आता आपण नकली ऍक्टिंग करता, बघितलं का बघितलं का? असं शिवी दे रे, शिवी दे मला, शिवी दे. तुझ्या घरी दाखवतो, दाखव ना, शिवी दे ना. खरं बघा डोळ्यामध्ये झेंडूबाम कुठे लावतो आपण? डोक्याला. त्याने डोळ्यामध्ये घातलाय का? तो डोळ्यातनं पाणी येण्यासाठी. त्याला सांगितलं तू नॅचरल ऍक्टर आहे, डोळ्यातनं असं बोट टाकायचं मग पाणी येणार. ए आयशा, क्या पंखा है क्या ऐसा ऐसा कर रही है?
पंखा चालू नाहीये.
साला कैसे कैसे एक्टर लाए तुमने? ए बंद मत करना मोबाइल.
चालूच केलं.
कैसे गुंडा बनेगा तू?
ना ते पटकन थंड होतं.
असं पंखा मार, पंखा मार.
क्यों नहीं बदल सकता?
हो ते पेड ऍक्टर आमचे, तुला काय वाटतं त्यांच्याबद्दल काय सांगशील?
तू ही तो कहते हैं ना, किसी बड़े की शुरुआत एक छोटे से होती है.
ते खूप चांगले आहेत, काम पण मला आवडलं त्यांचं.
वो शुरुआत ना मैं करूंगा, जा रहा हूँ मैं.
मी बघितलं तर ना आणखीन पण आहे चांगले, ते
हे बघ.
पैसे किती देऊ?
काय ठरले?
त्यांच्याकडनं काय
पर डे 108 रुपये
इथपर्यंत येऊ?
एकशे 10.
विथ GST 18%.
सुन ना प्रशांत.
18% GST पण आहे ॲक्टरला.
18% म्हणजे 18 8च्या 8% किती झाले?
20.
गणित लय आपलं चांगलं.
10 आणि 18 रुपये झाले भाऊ.
बघ आलो आहे.
काय ऐसा तेरे को मैंने पेड एक्टर कैसे लाया है, 108 रुपये देने वाला मैं तेरे को 108 रुपये.
हाय. नहीं चाहिए मुझे.
तो 18 का GST cut करने वाला ऐसा ऐसा मत कर.
वाईट नका करू. ओके. वाईट नका करू.
ओके ओके ना, चलो
का?
21.
मित्रांनो, अशा रीत्या आमचा झाला आत्ता लंच ब्रेक. ए बाकासूर,
गप खाऊ दे.
ए पक्षा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भावाने अख्खं म्हणजे ते कुकर कुकर अख्खं संपवलाय.
गप नाही नालायका, गप नाही,
आमचं काय,
गप बंद कर.
अरे लंच ब्रेक असला पक्षा तूप बीप सगळं लावून तू कार्यक्रम लावतोय, मग आम्ही काय खायचं नाही साक्षी? हा हा तुमचं आहे मस्त आहे बॉन्ड, आम्हाला आहे का नाही काय? बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्याने अतिशय सुंदर असा कुकर बघू शकता तुम्ही, बघू शकता. अरे भाऊ खा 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 पशा, खा खा पशा, खा.
ना बाबा, गप नाही.
खा ना पशा, मी काय बोलणार ना तुला, खा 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 पशा खा.
अरे नालायका, गप ना.
आता आपण आलो आहे आता आपल्या थर्ड लोकेशनला, आयशा मॅडमच्या घरी. तुम्ही पाहू शकता इकडं हे इथं फुल सेटअप लावलं. काकू तिकडे तोंडावर हात मारणार आहे, चुप के बैठे हुए. और आयशा जाती बहन को अरे दिखा ना जरा इधर देख, बच्चे को देखो, थोड़ा बुखार है, वो भी बुखार है, लेकिन कुछ विषय नहीं, अच्छा है. चलो देखेंगे आगे.
निलेश का गया?
कह रहा था कुछ काम है गांव में, 2-3 दिन हो गए गांव गए हुए.
कब गया था?
बेटा, बेटा, क्या बनाऊं तेरे लिए?
हाँ. नहीं, कुछ नहीं, मैं आता हूँ.
कुछ खा के तो जा.
नको. किती खोटं बोलतात. निलेश तिथं बसलाय आणि मला गावाला गेला. ऐका ना, परत घ्या.
सो मित्रांनो, अशारित्या आपल्या शूटचा पॅकअप आपण झालेला आहे इथेच. विषय खोल पृथ्वी खोल. बॉम्ब भेटला तुम्हाला? बॉम्ब नाही भेटला. बॉम्ब शोधण्यासाठी सगळी टीम सज्ज झाली आणि तर अशारित्या संपला. आता भेटूया उद्याच्या भागामध्ये. चला, जय महाराष्ट्र.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.